यवलूज तालुका पन्हाळा येथे कुमार पृथ्वीराज तानाजी भोसले वय पंचवीस वर्ष यांच्यावर मुंबई येथील एल एच हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील यवलूज गावचा रहिवाशी कुमार पृथ्वीराज तानाजी भोसले यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची वारणानगर येथे भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. त्यानंतर मुंबई येथील एल एच हॉस्पिटलमध्ये त्याच्या हातावर शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपये अपेक्षित खर्च येणार होता. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी एल एच हिरानंदानी हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले. आज वारणानगर येथे जनसंपर्क कार्यालयात कुमार पृथ्वीराज तानाजी भोसले यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची भेट घेतली. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी त्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी उत्तरे गावचे पोलीस पाटील बळवंत पाटील, चंद्रकांत गायकवाड, संजय बंगे आदी मान्यवर उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी किशोर गायकवाड, नवे पारगाव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.